नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. CIDCO लेखा लिपिक जाहिरात याच्यामध्ये फॉर्म भरण्याच्या तारखेमध्ये बदल झालेला आहे. बघा, फॉर्म भरण्याची जी लास्ट तारीख होती ती होती आठ जानेवारी दोन हजार चोवीस, परंतु त्यांनी या तारखेमध्ये वाढ केलेली आहे. लेखालिपिक या या पदासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी दिनांक तेवीस एक दोन हजार तेवीस रोजी मुदतवाढ देण्यात येत आहे. बघा, त्यांनी तेवीस जानेवारीपर्यंत लेखालिपिक या पदासाठी तारीख वाढवलेली आहे. तुम्ही जर फॉर्म फिलअप केला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तुम्हाला जर फॉर्म भरण्यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे चॅनल तुमच्यासाठी सुरू केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळावी यासाठी. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.